ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा आरक्षण कुटुंब सर्वे ठोक मानधन द्या, कुटुंब संख्येतील तफावत दूर करा, सर्व शिक्षक संघटना कृती समितीची मागणी. मराठा आरक्षणाचा कुटुंब सर्वे करणाऱ्या शिक्षकांना दहा हजार पाचशे रुपये ठोक मानधन द्या, त्याचबरोबर सर्वेतील कुटुंब संख्येतील तफावत दूर करा, अशी मागणी आज कोल्हापूर महानगरपालिका सर्व प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीनं राज्य मागासवर्ग आयोगाकडे करण्यात आली. मागणीचं निवेदन आयुक्त तथा प्रशासक यांच्यामार्फत राज्य मागासवर्ग आयोगाला पाठवण्यात आलं आहे.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या मराठा कुटुंब सर्वेक्षणासाठी शिक्षक, मुख्याध्यापक यांची प्रगणक व पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. सदरचा सर्वे बावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान करण्यात आला. हा सर्वे करत असताना सर्व प्रगणकांना दहा हजार रुपये मानधन व पाचशे रुपये प्रवास भत्ता असे ठोक मानधन दिले जाणार असल्याचे समजले होते. परंतु प्रत्यक्ष मानधन देत असताना प्रति मराठा कुटुंबासाठी शंभर रुपये व इतर समाजातील कुटुंबासाठी प्रति कुटुंब दहा रुपये याप्रमाणे मानधन देण्यात येणार असल्याचे महानगरपालिकेच्या वतीनं कळवण्यात आलं आहे. सदर मानधनाच्या यादीमध्ये प्रगणकांनी केलेला सर्वे यांची कुटुंब संख्या पाहता त्यामध्ये मोठी तफावत असून अशा प्रकारच्या तक्रारी संघटनांकडे आल्या आहेत. त्याचा परिणाम मानधनावरती झाला आहे. सर्व प्रगणकांना दहा हजार रुपये व प्रवास भत्ता पाचशे रुपये ठोक मानधन देण्यात यावं. तसेच सर्वेमधील प्रत्यक्ष कुटुंब संख्या यांच्यातील तफावत दूर करून सर्वांना योग्य मानधन द्या, अशी मागणी कृती समितीचे नेते राजेंद्र कोरे यांनी केली आहे. यावेळी कृती समितीचे शिवाजी भोसले, महादेव डावरे, टी आर पाटील, दिलीप माने, नितीन पानारे, संतोष पाटील, दिलीप माने, विजय सुतार, के बी पाटील, शिवाजी गुरव, आर टी पाटील, गणेश बांगर, धनंजय शिंदे, राजीव अंकली इत्यादी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.